तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
प्रसिद्ध न्युरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची आत्महत्या, स्वतःवर गोळी झाडून संपवलं जीवन. सोलापुरातील प्रसिद्ध न्युरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेने सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. अज्ञात कारणावरून डॉक्टर वळसंगकर डोक्यात गोळी झाडून घेतल्याची माहिती आहे. डॉक्टर वळसंगकर यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र अत्यंत गंभीर जखमी झालेल्या डॉक्टरांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे प्रसिद्ध न्युरोसर्जन होते. केवळ सोलापूर, महाराष्ट्रच नाही तर जगभरात त्यांनी विविध रुग्णालयात वैद्यकीय सेवा बजावली आहे. त्यांनी टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर वळसंगकर यांनी आपल्या निवासस्थानी रात्री 8:30च्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतली. त्यानंतर त्याच अवस्थेत कुटुंबियांनी तातडीनं त्यांना स्वतःचे हॉस्पिटल असलेल्या मोदी स्मशानभूमीजवळील वळसंगकर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.